नमस्कार, मी विशाल साळकर तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज शनिवार असा आणि आज आपल्या एक धमाकेदार एक व्हिडिओ करूचो होतो. तर सीन असो झालो की मी सचिन साळकरला फोन केलं होतं, म्हणजे माझा चुलत भाव लागता तो, त्याच्याकडे ट्रॅप असत आणि म्हणजे खेकडे पकडूचे ट्रॅप. तर त्या ट्रॅपमध्ये ट्रॅप काय असत, कशा प्रकारे केलेले असत, तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचाको म्हणून एक मी त्याका कॉल केलं होतं. तर सीन असो झालो की तो जरा पुढे निघालो, तर मी त्याका कॉल केलं आहे, तर त्यांना माका आता एका ठिकाणी बोलवलं असा. त्या चल चला तर मग आपण त्याच ठिकाणी जाऊन त्याका भेटूया आणि पुढचो व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर ते ट्रॅप आपण टाकतलो आणि एक दोन तीन तासान ते उचलूचे असा काहीतरी तो म्हणत होतो. तर बघूया, तुम्हीच व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती जर आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मिळूया थोड्याच वेळात. बघू शकता सचिन आणि सचिनचे चिरंजीव श्रेयस, तो पण असा आपल्यासोबत आज. आणि आता तो इलेलो असा आणि पाणी बघू शकता किती आता.
आधी कॉल करायचो ना तुका जायचा होता तर.
अरे कॉल बाई लेट केला, काय करणार.
तरी जाऊया. आपले ट्रॅपच.
हे ट्रॅप आहेत
हां, आपल्याकडे आठ आहेत, पण आपण आज चारच टाकायचे. आपल्याकडे हे नाही त्यांच्यात, म्हणजे लावसाठी चारो नाही जास्त. म्हणजे मी आता कोंबड्याचं इथे हे आणलंय चामडी.
ऐस. मग आता आपल्या काय ह्याचा मिळाला नाही, कोंबडी ह्याचा मोरीचा आईस नाही मिळाला.
नाही, मोरीचा नाही, नाही नाही कोंबड्याचाच लावूया आज आपण.
ठीक आहे,
कोंबड्याचा आहे, कारण त्या दिवशी लक्की दादा पण होतो तेव्हा कोंबड्याचाच लावून ट्राय केलेलं.
चला मिळतले ना.
आता बघूया, जाऊया ह्या साईडला टाकूया आपण. okay,
okay okay ठीक आहे. तर सचिन म्हणता या साईडला आज आपण जाऊया. तर बघूया आज सचिन सोबत मी असं आहे आणि त्याचं चिरंजीव पण आहे.
भेटतील आता कोणता तुझ्या नशिबान काय भेटतात ते बघूया.
आणि आपल्याकडे ना आपल्याबरोबर आज ह्यो पण असा, म्हणजे काहीतरी मिळतला नक्कीच.
हो,
मिळतला ना श्रेयस?
हो मिळात.
नक्की?
नक्की.
काय करूया, रसो करूया ना मग? ओके ठीक आहे, ओके ठीक आहे.
हा, रस्सो करूया, फ्राय पण करूया.
मित्रांनो हे बघू शकता असे पिंजरे असत आणि ही काय आयडिया असा ती सचिनच सांगू शकते. सचिन सांग जरा ही आयडिया काय असा या पिंजऱ्यांची.
हे बघ, हे ना असे पिंजरे असतात चौकोनी, समजलं ना?
हां,
पाईप आहेत ना, असे लावायचे, हे काढायचे.
ते पाईप आपले कसले आहेत, प्लास्टिकचे आहेत की लोक?
प्लास्टिकमध्ये आहे, प्लास्टिक.
अच्छा अच्छा हां अच्छा
हे बघ, असे ना फोल्ड होतात, फोल्डेबल होतात, समजलं ना? हे पाईप काढले की चारी.
हां
तर मी मग अशी लावून घेतलं, तू आधी सांगतोस तर तुका हे कर. हे बघ, असं लावायचं.
हां
त्याची जाळी बघ किती मजबूत वापरलेली,
हो, के कुर्ल्यान खाल्यान तरी काय टेन्शन नाही, अगदी मस्तपैकी झाडा वगैरे एकदम.
काय नाही बघ, मजबूत. हां, आणि हे आपण असं एका जाळ्यात घेऊन एक कोंबडीचा चामडी त्याच्यात टाक.
आतमध्ये बांधलेली असा.
हो हो, हे बघ, एका जाळ्यात घेतलं आपण आणि बांधलं.
हां,
तर आपण आज चारच टाकायचे. आपण हे चार हे करून, हां, कारण आठ टाकणे एवढे आपल्याकडे हे नाही कोंबडीचा, हां, त्यामुळे आपण चारच टाकूया आणि एक दोन एक तास थांबूया आणि नंतर येऊन बघूया.
आपल्या किती चारच टाकूचे आहेत, कोंबडीचा वेळेस नाही, बरोबर.
ओके, तर आता आधी टाकून घेऊया.
ठीक ठीक आहे ठीक आहे चालेल.
ठीक आहे, चालेल. भाऊ टाकशील ना तू?
हा, मी टाकीन.
तर मित्रांनो आज श्रेयस टाकतलो हा हे पिंजरे. तर त्याका पण टेक्निक माहिती आहे, पप्पांबरोबर जाऊन जाऊन तो पण शिकलो असा.
आणि बघूया तर आता काय श्रेयस करता तो.
आता इथे आपण पुढे टाकूया, नदीत जाऊया नको जास्त कारण लोट आला.
मित्रांनो बघू शकता ही नदी असा आणि नदीत अगदी भयानक लोट लागलेलो असा, कारण भरतीचो आता जो वेळ असा आणि त्यामुळे सचिन म्हणता की आपण आज या आतल्या साईडला पिंजरे टाकूया.
हा इकडे टाकूया. हा
एवढी रवाची नाही.
चल तर
तर मित्रांनो आता श्रेयस दुसरो पिंजरो टाकताय बघा.
थांब थांब थांब, टाक आधी टाक. ओके, आणि तसंच हे वरती उडव. हा
हम्म.
माहिती आहे पिंजरा. ओके,
बघा अगदी परफेक्ट नेम काढलाय अगदी त्यांना.
आता तिसरं
दोन पिंजरे तर आपण आता टाकलं आणि आता हे बघा हे दोन बाकी असत
आता आपण एक ना इकडे नदीत बाहेरच्या बाजून जरा टाकूया, नदीतल्या बाजून.
खाल. चला जसा तू सांगशील तसा.
बरेच दिवस नाही टाकू का.
मित्रांनो लोट बघू शकतास तुम्ही किती येतो आणि या लोटातून माझ्या एका फोनवरती तो रिटर्न इलो, त्याच्यासाठी खरा thank you. तर इल्यासारख्या काहीतरी मिळाक होया, कारण त्यांनी पण भरपूर मेहनत घेतलेली असा. ए तू पण वलवता ना होडी?
हो, मी बोलवतोय.
नक्की जाता जाता आपल्या दाखवचा हा तुका.
हो. हा.
हा होडी वलवताना तर जाता जाता आपल्या श्रेयस दाखव तुला होडी वलवताना.
दम जातले तुका.
मित्रांनो तिसरो पिंजरो आपण टाकलो, सॉरी मी विसरलो होते.
टाक, उडव उडव. हा
आणि आता तिसरो पिंजरो टाकून माझ्या लक्षात नाही आलेला, पाठी हो आपलं चौथो पिंजरो असा.
जातलं जातलं सर.
ही शेवटची जागा चौथो पिंजरो टाकूची.
जागा व्यवस्थित बघूनच टाकायचं, काही पण नाही टाकायचं.
आणि सचिन म्हणता की अगदी त्याका परफेक्ट माहिती असा की या एरियात कुर्ली मिळा शकता, त्याचो एवढ्या वर्षाचो अनुभव असा.
काहीतरी हा गावचं
आता बघूया, आपल्या नशिबाचे पण खेळ असत.
या बाजून या बाजून माझ्याकडसून टाकतात.
आता चौथो पिंजरो असा ना तो स्वतः मालक सचिन टाकता. तर चला चौथो पिंजरो पाण्यात गेलो आणि आता असं अडकवून ठेवलेलो.
चला आता आपण जाऊया. आता चार पिंजरे आपले टाकून झालेत. आता दोन अडीच तासांनी येऊया आपण. ओके,
आता आपल्या एक दोन अडीच तास वेट करूचो.
हो घरी जाऊन येऊया. हा चाय बी पिऊन.
अच्छा ठीक आहे. तर मित्रांनो चहा वगैरे चहा पाणी काहीतरी पिऊन वगैरे येतो, भूक पण लागली कारण तो पण दमलो असा आणि भयंकर लोट होतो, त्याच्यामुळे आता थोडा वेळ घरी जातो. दोन अडीच तासान तुमका दाखवतो या पिंजऱ्यात. चारच पिंजरे असत, चार पिंजऱ्यात जा काय मिळता तर बघूया आता. तर चला तर मग थोड्या वेळान भेटूया.
आता दोन तासापूर्वी म्हणजे दोन तीन तासापूर्वी आता आपण ट्रॅप टाकले होते खेकड्यांना, म्हणजे आपले ते क्रॅब पकडूसाठी. तर आता आपण बघूया त्याच्यात काय मिळालं आता. तर चला आता आपल्या एक जॉईंट झालो आपल्यासोबत बघा श्रेयस पण असा. श्रेयस बिग थम्सअप दिल्यान, बघूया काहीतरी नक्कीच मिळताला पण असा. सचिन बघा पूर्ण आता होडी एकदम होलवच्या तयारीत असा, अगदी जोमात, आणि वारो पण असा सध्या. तर बघूया काय मिळतं आता. आता मेन नदीत आम्ही एंटर केलं आणि आता जो शेवटचो पिंजरो टाकलेलो तो आता पहिलो उचलूया असा सचिन म्हणता, आणि तो उचलत उचलत आपल्या मग नंतर घराक जाऊचा. आणि
घरीच जाऊचा, त्यामुळे आपण या साईडने उचलीत घरीच जाऊया. पण जो शेवट टाकलेला ना तो आधी
बरं ठीक असा, मग त्याच्यामुळे आता पहिलो पिंजरो जो आपण शेवटचो पिंजरो जो टाकलेलो तो पहिलो उचलतलो. तर बघूया एंडिंग पासून फर्स्ट पर्यंत काय मिळता. आता एक्साइटमेंट वाढलेली असा. आणि हो बघा ह्याचे काय उद्योग चालले आहेत बसान ते बघा.
तो आता पिंजरे उचलतलो, तिकडे काका बघूया.
आता पिंजरो उचलतलो बघा, आता त्याच्यात असते उद्घाटन करूचा असा. उचलतलो ना, ठीक आहे, चल ऑल the best.
होय, उचलतले.
पहिल्याच पिंजऱ्यात काहीतरी मस्त मिळा देत, मिळा
ओके.
दोन तास
देत ना.
होय, मिळान दे.
थांबणार नाही आता बघा.
आमका रसो खावचो असा त्याचा म्हणणं, आणि रसो आम्ही खातलोच आज. तर बघूयाच आता काय मिळता पहिल्या पिंजऱ्यात.
हम्म बघू कया.
मित्रांनो ती बघा ताजा झाड असा, त्या झाडाक पिंजरो बांधलेलो भॅन तुम्ही बघू शकतास. आणि हो बघा ह्यो आता बसलेलो असा उचलणारो माणूस आमचो.
बघूया आता किती गावतात.
सावकाश उचल हा बाबू, तोल जायत नाही पाणी भरपूर आज
फक्त उचलताना सावकाश उचल, पाणी खोल असा. पेवाक येता तुका आमका माहित असा, पण पराक्रम नको आमका ते. तर शेवटचो पिंजरो टाकलेलो होतो
गावला हातीत.
गावलो.
ओके ओके ओके, उचल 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 उचलता.
आणि तो सच श्रेयसने आता उचलला. जड लागता पिंजरो.
हो हो हो, असंच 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 घे, सगळं घे, आता दोन्ही घे, हे नको
ओ हो हो, कडक रे कडक, एक नंबर.
चार.
किती
एक दोन, एक दोन तीन चार पाच पाच.
मोज बघूया. वर कर के पिंजरा वर कर.
पिंजरो वर कधी वरती कर.
पाच.
आणि पहिल्याच पिंजऱ्यात बघू शकतात, पहिल्याच पिंजऱ्यात आता वाटता असं की आमचं रसो आता झालेलोच असा.
पाच.
तसं बघू गेलो तर. तर काय करूया हे सचिन, डब्यात ओतून घेऊया.
पाच मोठे हे डब्यात ओतून घ्या डब्यात.
तर हे पहिले आधी
इथे ते मी ओततोय, माझ्याकडे दे.
एकच मिनिट,
सारखं रवा होडीत बुळबुळीत झाली.
ती पिंजरो तसंच राहा देत, परत तू येतलच काय?
पिंजरो नाही, मी पुढे टाकतो त्याच्याकडे, हे नाही डबा.
बरं ठीक आहे, मग पण पिंजरो तो काढूनच घेतो आता.
हे दे, हे दे माझ्याकडे दे.
पिंजरो आता आम्ही सचिनकडे देतोय.
हे बघ, ह्या साईडने सोडायचा. हे बघ, इला लक्षात. ही गाठ सोडलंच ना जर डबो थांबी उघडते, माझ्याकडे सरकव करतो.
हां, तर आता ती गाठ त्यांनी सोडलेली असा आणि आता त्याच्यातून तो आता ते खेकडे बाहेर काढतलो.
हे बघ, हे बघ, असं टाकायचं.
हम्म.
एक दोन तीन चार पाच.
तो मग काढ.
तर आता कपडो तसंच होतो त्याला, ठीक असा काय प्रॉब्लेम नाही, उलट त्यांका बरा. आणि पाच खेकडे आमका आता पहिल्याच ट्रिपिक मिळालेले असत, खावचे ना, त्याच्यामुळे असू देतो.
कपडो रवलो तरी काय नाही, एकामेका खावचे नाही.
आणि बघू शकतास कसले डेके हत बघ श्रेयस, दातांका धार काढूनच असा, कारण पाचच म्हणता आता त्याच्यातले दोन तर मीच उडवतलय म्हणता,
<laughs> हे पाच त्याच्या दाडेकच नाही लागतले.
पाच त्याच्या दाढेक लागायचे ना, पण आपले बघूया आता. आता अजून आपल्याकडे तीन पिंजरे असत, मग त्या तीन पिंजऱ्यात आता बघूया आता काय मिळतं आता.
तीन हो, तीन उजले होत.
आणि सचिन भाऊ हे बघा मगाशी अगदी
बंद कर आता लोट हा वाईट बंद कर, मी शांत बस. मग पुढे दाखवतोय तर
नाही नाही आता कसा तू एवढे परिश्रम घेतलेले असत त्याच्यामुळे आता हे बघा त्याच्या तोंडावरती हास्य बघा कसला अगदी <laughs> एकदम लोड भयंकर अगदी, कारण आता या पुराचा पण पाणी इलेला असा थोडाफार,
तोंडात हास्य आणि हे बघ आपले हास्य बाहेर पडतात आता. काय ते लागणार नाही बघ.
त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता पूर्ण सर्वच पाणी पसरलेला असा.
त्या गावात चल चल
शेवटसून दुसरो
काय बोल लाटा
शेवटसून दुसरो पिंजरो आता हय असा असा टाकलेलो होतो. आणि आता बघूया आता ह्याचो हात लकी आहे, आता काय करूया, हेकाच उचलून देत आम्ही आता बघतो फक्त.
लाट बघ एकाच उचलून दे. पहिल्यात पाच काढल्या ना,
पहिल्याच तर पाच काढल्यानच होत, पाचाचो आकडो.
पण सारखं उचल लोट हा, जड येतो लो.
आणि हळू चल रे, टाकल्यासारखे दोन तरी गावात देत रे बाबा,
अरे बाबा,
होय रे बाबा, होय रे महाराजा म्हण रे,
बाबा लोट बघ आहे, होडी बघ गेली.
भयंकर लोट. आणि आता पिंजरो इलो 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 काय असा रे,
ओढ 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 येता खय बघ गेलो पिंजरो टाकलं ना.
असं
असं असं लवकर असं सारखं घे, घे वर घे.
अरे वा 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 वा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा हा हात रे
हा बघूया, एक
एक
किती रे
दोन
दोन तीन, एक दोन तीन चार पाच
पाचच
सहा.
सहा
अरे वा, हे बघा बघा,
म्हटलं.
तीच गावले.
हा भारीच गावले.
अरेच गावले.
तर आता ते सर्वप्रथम आधी वतून घेतो त्या ह्याच्यामध्ये, नंतर तुमका दाखवतोय किती गावले ते.
अकरा झाले. हम्म.
मित्रांनो आता तिसऱ्या पिंजऱ्याजवळ आम्ही इलेले असो. खंय असा रे बँड, असा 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 आता बघा वरती बँड असा आणि ही बघा ही रशी असा.
वैची वर रशी उचल, हात घाला खाली वाकन घालवाय
तर तिसऱ्या पिंजऱ्यात बघूया काय मिळता. मगाशी तर आपल्या पाच पाच अकरा कुर्ले मिळाले असत आताशे. आणि आले आले आले, अरे देवा,
काय ना
काय नाही.
ठीक आहे, नशिबाचे भोग असत. तसा पण त्याच्या चेहऱ्यावर हास्य असा, कारण अकरा कुर्ले तर शेवटी गावलेलेच असत. आणि अजून एक पिंजरो असा,
घे रशी घे ओढून.
ठीक असा.
तर एक पिंजरो फेल गेलेलो आहे मित्रांनो, बघू शकतास या जागेवरती होतो आणि पिंजरो फेल गेलो. तर ठीक आहे,
एक बाकी आहे आपलं, चल बघूया.
काय नाही, एक आता तू लावतले.
अजून एक पिंजरो बाकी आहे, पुढे असा गावतले ना नक्की.
हो, लावतले.
एक पिंजरो आपलो होतो तिसरो जो टाकलेलो होतो तो जरा फेल गेलो असा आणि अकरा खेकडे तर आतापर्यंत आपल्याक मिळालेले असत. आणि आता एक लास्ट पिंजरो रवलेलो असा आणि तुम्ही बघू शकता हे बघा, हे पिंजरे आता आम्ही आता घेतलेले असो, कारण सचिन म्हणतात रात्री पण त्याका येऊचा असा, त्यामुळे जाता जाता ते आम्ही टाकून जातलो. तर तर मित्रांनो लास्ट पिंजरो म्हणजे जो आम्ही पहिलो येताना
लास्ट पिंजर उचलूया चल.
पहिलो.
टाकी टाकलेलो होतो आणि आता ह्याचा पण उद्घाटन श्रेयसच करतोय म्हणता.
हो.
एक तर फेल गेलो, काय दुःख नाही,
उचलतलं काय मी उचलू?
मी उचलतलो.
बघा एक फेल घालवलं.
एक फेल घालवला म्हणता, उचलू नको म्हणता,
हा, तिलाच
<laughs>
तरी पण उचलतलं.
गावलो. होय.
ठीक आहे, येऊ काय दोन तीन तरी काढ,
ह्यो पिंजरो जवळ घे, नाही तर उचलूक नाही गावतला.
हा, दोन तीन तरी काढते.
दोन तीन तरी येऊकच होय. तर ठीक आहे, आता
विशाल, ह्यो पिंजरो हकडे वळ,
तू फेल नाही जाऊ.
कुठलो
तो पिंजरो हकडे वळ. थांब
आ
पिंजरो
असं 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 ते
हो हो हो.
काय म्हणतो?
अरे खतरनाक मैदानावर
अरे खतरनाक या, अरे कडक रे कडक, हे बघ, वा वा वा, पॉवरफुलच रे,
बरंच
मस्त मस्त चल मस्त.
मस्तच काम झाला.
ह्यो आता दखा सात आठ
अरे वा, किती आहेत रे, चला
असते सात आठ.
पंधरा सोळा कुठले झाले होते, सतरा अठरा होते.
होय ना, ठीक आहे, नंतर एकदम तुमका दाखवते.
हो, सतरा अठरा होते.
आता हे या टिपामध्ये आता ओतून घेतोय.
आम्ही आलो बाहेर टाकलं कुर्ल्याच्या नादात.
हे बघा, ह्या सगळा बाहेर पडला, कारण कुर्ले पण भरपूर मिळाले. वाटता एकदम एक्साइटमेंट वाढली रे एकदम.
रशी घे बाबू, रशी घे ओढून.
हा.
रशी वड तर ह्यो बघा, ह्यो आता रशी वडूक विसरलो बघा कुर्ल्याच्या नादात. वड पटापट चल.
माझं रेनकोट उघडलो काय
तुझो रेनकोट काय पडलो? रेनकोट जाऊन दे रे, आता आपल्याक रसो खावचो आता बघ.
आज.
वतशील वतूक जमती.
तू वच्छित काय आता? तू एवढे एवढे बघ, हे तर पकडलंसच, आता त्याच्यातले आपल्या ओतूचे ओतलं ना, समजा नाहीत लोकांका, तुझ्या हातान पटकन मिळतात ते.
हा. हम्म. हा, बघते.
गाठ सोडू
आज सोडते.
तर गाठ सोडलंय मी आणि आता श्रेयसला सांगते ओतू घे बघा, ओत बघूया.
डबो टाकतो आधी, डबो टाकतो तू नाही तर खातले एका मग.
एक रवली आहे, दोन रवली आहेत,
हो, दोन जाऊ दे. चाल चाल चाल. हा.
आधी डबो टाक.
बघू शकतात मित्रांनो. हे बघा खतरनाक रे, पंधरा सोळा अधिकच आहेत सचिन.
चाल.
आधी कर
होय तर आज आपला काम झाला. आणि हो बघा, ह्यांना ह्यांना पकडले, याच्यामुळे मिळालेले होता
तो खालची रशी बांधून ठेवती.
हा.
रशीबान.
प्रत्येक.
मित्रांनो आपल्या आज सोळा सतरा खेकडे मिळालेले असत त्या ट्रॅपने आणि कमाल असा केलेली ती श्रेयसने. तर आज त्याका तो म्हणता उद्या रविवार असा आणि आज माका तर
त्या बापाशीन कमाल केला ना, होडी कोण होता बापू.
ते नाही, पण ते त्याच्या त्याचा लक भारी रे त्याच्यामुळे. आणि तुम्ही बघू शकता पाठी आपल्या पाऊस भयानक भरलेलो असा आणि त्याच्या आधी आपल्या आता आपल्या घरी जायचा असा.
हा. घरात परत.
तर मित्रांनो तुम्ही बघितल्याप्रमाणे आज हे खेकडे मिळालेले असत ते आता आम्ही इस्तवतलो जाऊन. इस्तवतलो म्हणजे आता रस्सो तर करून खातलो, थोडेसे फ्राय करतलो, दोन तीन मी खान, आपले श्रेयस म्हणता मी चार पाच तरी वडतलो तसे. तर बघूया आता. तर त्याचो व्हिडिओ मग सचिन तुमका टाकी त्या रेसिपीचो वगैरे. तर आता आपण ह्यो व्हिडिओ हा एंड करूया.
रेसिपीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर असत ऑलरेडी.
ऑलरेडी त्याच्या चॅनलवरती असे shrushtisvlogsवरती, आणि त्याका जसं सपोर्ट केला तसंच आपल्याक सपोर्ट करा.
आणि प्र
असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोचवचो नक्कीच प्रयत्न करतलोय आणि जास्त करून हेका आणूचो प्रयत्न करतलोय.
नक्की नक्की.
म्हणजे कसा आपल्याक लक पण तसा मिळताला, त्याच्यामुळे आपल्याक भयानक कुर्ले मिळतीत मिळतीत ना, तर तो मिळतले म्हणता.
हा होय, प्रत्येक कुर्ल्यासाठी एक लाईक.
पण त्याका आणूचो लागतलो शनिवार रविवारचो, शनिवार रविवारचोच व्हिडिओ आपल्याक करूचो लागतलो. चला तर मग हयच थांबूया, मिळूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्यावा.